बँकेला या ठिकाणी रिझर्व्ह बँकेने नव्या ब्रँचची परवानगी दिली नव्हती. मधल्या मधल्या काळात आपणही मागणी केली नव्हती, कारण वेल फिनान्शियल बँक या ठिकाणी होणं हे आपलं उद्दिष्ट पहिलं होतं. या 27 शाखांमधून चांगला व्यवसाय व्याप वाढणं आणि स्ट्रेंथिंग देणं, आणि आज तो टप्पा ओलांडल्यामुळं हा पुढचा टप्पा आता आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि या मार्च 2024 ते 25 या काळामध्ये रिझर्व्ह बँक या ठिकाणी आम्ही रिझर्व्ह बँकेकडे परवानगी मागणार, प्रस्ताव या ठिकाणी देणार, या ठिकाणी बँक सर्वे करणार की कुठल्या कुठल्या ठिकाणी आणखी योग्य व्यवसाय वाढू शकतो, तसं या ठिकाणी बँकेची व्याप्ती या ठिकाणी वाढवणार. पण 50 शाखा या पुढच्या 3 ते 4 वर्षात या ठिकाणी शरद सहकारी बँकेच्या होणार, यामात्र तिलमात्र शंका नाही.